हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपल्या ठरलेल्या वेळेपेक्षा थोडासा उशिरा येतोय, कारण व्हिडिओ जर तयार असला तर रोज दुपारी बारा वाजता मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते आणि व्हिडिओ जर म्हणजे अगदी वेळेवर तयार करायचा असेल तर त्या दिवशी मग व्हिडिओला थोडासा उशीर होतो. तर आजसुद्धा थोडासा उशीर झालेला आहे. तर बघा, व्हिडिओची सुरुवात मी आज देवपूजेपासून केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घरी पाहुणे आलेले आहेत, माझ्या नणदबाई आणि नणदबाईचा मुलगा आणि मुलगी म्हणजे ओवाळणीसाठीचे पाहुणे घरी आलेले आहेत. तर बघा, आजचा ना पाहुण्यांसोबतचा दुसरा दिवस आहे. तर सकाळी जे काही साफसफाईचे कामं होते ते सगळे आटोपले आणि आधी देवपूजा करून घेतली, कारण बघा घरी पाहुणे परी वगैरे असेल ना तर कामांना एकतर ना उशीर होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलं वगैरे असतील तर बघा झोपून लवकर उठत नाही. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचा झोपण्याचा जो अरेंजमेंट आहे तर तो सगळा असा बाहेर हॉलमध्ये असतो, तर मुलं वगैरे झोपलेलेच असतात. तर त्यामुळे मग जे जे कामं आपले आटोपतात तर ते ते कामं मी करून घेते सकाळला. तर सगळे साफसफाईचे जे काही कामं होते तर ते आटोपले आणि त्यानंतर मग देवपूजा आटोपून घेतली, कारण मग इकडे या कामांमध्ये आपण लागलं की देवपूजेला वेळ मिळत नाही. म्हणून मग घरी पाहुणे परी वगैरे असतील तर एक प्रयत्न असतो की सकाळी सकाळी ना देवपूजा आपली आटोपून घ्यायची म्हणून. तर देवपूजा वगैरे सगळी आटोपली आणि त्यानंतर मग आली आहे किचनमध्ये. तर आज बघा किचनमध्ये म्हणजे सगळ्यात आधी ना मी इथे नाश्ता बनवायला घेतला आणि नाश्त्याचा जो मेनू आहे तर तो असणार आहे आप्प्यांचा. काल रात्रीला ना म्हणजे ओवाळणीचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये ना एक दोन ना जे पाण्याचे नारळ असतात तर ते नारळ फोडले, तर तेच नारळ वाचलेले होते. तर मग माझ्या भाच्याला नारळाची चटणी खायची होती, तर त्यासोबत मग आम्ही इथे आप्पे बनवायला घेतले. तर बघा आप्प्यांसोबत जी नारळाची चटणी आहे तर ती ना खूप छान वाटते. आणि जे आप्पे आहेत तर ते मी अगदी असे जे इन्स्टंट आप्पे असतात म्हणजे रव्याचे आणि बेसनाचे जे इन्स्टंट आप्पे असतात तर ते मी बनवते. डाळीचे आप्पेसुद्धा खूप छान वाटतात, पण डाळी वगैरे काही मी भिजत घातलेल्या नव्हत्या, तर त्यामुळे बेसनाचे आणि रव्याचे जे इन्स्टंट आप्पे असतात तर तेच मी इथे बनवायला घेतले आणि सोबतच नारळाची चटणी बनवलेली. तर बघा ही चटणी मी कशा प्रकारे बनवते तर एखाद वेळा मी व्हिडिओ याचा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर छान असा जो म्हणजे नाश्ता आहे तर तो बनवून तयार झालेला आहे. मुलांचा आणि मोठ्यांचा सगळ्यांचा एकण एकण करून बघा नाश्ता आटोपलेला आणि त्यानंतर मग आम्हीसुद्धा नाश्त्याला सुरुवात केली. सोबतच स्वयंपाकसुद्धा मी म्हणजे जेवणाचा जो मेनू आहे तर तोसुद्धा मी बनवलेला. तर जेवणं खाणं वगैरे सगळं आटोपलं. मी आणि माझ्या ननदबाईंनी तर काही जेवण केलेलं नव्हतं, कारण अप्पेच म्हणजे इतके पोट भरून झाले होते की जेवणाची अजिबात इच्छा नव्हती. तर घरच्या बाकी सगळ्यांनी जेवण केलं आणि मस्त छान इथे बघा बसून आमची म्हणजे जी मीटिंग असते ज्या गोष्टी वगैरे असतात, जे काही म्हणजे टाईमपास असतो तर तो आमचा चालू आहे. दुपारच्या वेळेला ना इथे छान बसून चहा घेतला आणि आजचा बघा अख्खा दिवस आमच्या या बेडवरच गेला. घरी जेव्हा खरंच ना पाहुणे असतील ना तर त्यावेळेला ना म्हणजे खरंच टाईम कसा पास होतो काय होतो काहीच कळत नाही गोष्टी करता करता. मग त्यानंतर बघा सायंकाळच्या वेळेला ना किट्टूला आणि आरूला, आरू म्हणजे माझी भाची, ही आहे माझ्या भावाची मुलगी, म्हणजे घरी बघा आता नंदेची मुलगी आणि भावाची मुलगी अशा दोघीही आहेत. तर त्यामुळे मग एक ना ते म्हणजे क्लिअर करावं लागतं की भावाची मुलगी आणि नंदेची मुलगी म्हणून. तर किट्टूला आणि आरूला मी घेऊन आलेली आहे केस कट करण्यासाठी. आणि कालच म्हणजे गुरुवारच्या दिवशी, गुरुवारला पाहुणे आले आणि त्याच दिवशी सानूने आणि माझ्या नंदेची मुलगी शिवानी तर या दोघीही काल केस कट करून आल्या आणि सोबतच कानंसुद्धा टोचवायचे होते त्यांना, तर कानंसुद्धा टोचवून आलेल्या त्या, म्हणजे कानं त्यांचे टोचलेले होते. पण बघा आजकाल ना वर असे पिअर्सिंग करतात, तर त्या ते त्या करून आलेल्या आणि केसंसुद्धा त्या कालच कट करून आल्या होत्या. आणि आज मी ह्या ज्या लहान आहेत दोघी तर यांना केस कट करण्यासाठी घेऊन गेलेली, तर दोघीचेही मस्त छान असे केस कट करून दिले. आणि दुपारच्याच वेळेला ना मी छोले भिजत घातलेले होते, कारण रास म्हणजे रात्रीचा नाश्त्याचा जो सॉरी रात्रीच्या जेवणाचा जो मेनू आहे तर तो छोले भटुरे आणि सोबतच बुंदीचा रायता आणि जिरा राईस असा प्लान होता. तर त्याची तयारी मी थोडीफार दुपारीच करून ठेवलेली होती, म्हणजे जे छोले आहेत तर ते भिजत घातलेले होते. आणि दुपारच्याच वेळेला मैदासुद्धा भिजवण्याचा प्लान होता, पण तो मी विसरली, कारण बघा जो मैदा आपण भटुऱ्यांसाठीचा भिजवतो तर तो ना थोडासा फर्मेंट झालेला बरा असतो. तर दुपारच्या वेळेला जर भिजवून ठेवलं तर सायंकाळपर्यंत हे जे पीठ आहे तर ते छान असं फर्मेंट होऊन जातं. पण ते मी विसरली, म्हणून मग लगेच मी इथे जे म्हणजे भटुऱ्याचं पीठ आहे तर ते भिजवायला घेतलं. तर बघा अर्धा किलो छोले होते तर ते मी बॉईल करायला ठेवले आणि त्यानंतर दीड किलो मैदा घेतलेला आहे, कारण सध्या आमचा म्हणजे जो परिवार आहे तर त्यामध्ये सदस्य बऱ्यापैकी आहेत, तर त्यामुळे दीड किलो मैदा मी इथे भिजवायला घेतला. त्यामध्ये एक पाव दही घातलेलं, मीठ घातला आणि अगदी साध्या पाण्याने मी त्याला भिजवून घेतलं आणि थोडा वेळ त्याला सेट होण्यासाठी ठेवलेलं. तोपर्यंत जिरा राईससुद्धा बनवून घेतला. म्हणजे छोले असतील तर बघा जिरा राईस ना खूप छान वाटतो. जिरा राईस बनवण्याची जी पद्धत आहे तर ती अगदी अशी सोपी आहे. तेलामध्ये लसण, लवंग आणि जिऱ्याचा तडका करायचा, तांदूळ त्यामध्ये टाकायचे आणि गरम पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं उकळवून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. अगदी नॉर्मली आपण भात बनवतो त्यासारखा आपण जिरा राईस बनवू शकतो. त्यानंतर मग इथे जे छोले आहेत तर ते मी फोडणी करायला घेतले. छोले छान असे तीन चार सिट्यांवर म्हणजे बॉईल करून घेतले आणि त्यानंतर मग त्यांना फोडणी करायला घेतलं. तर छोले कशा प्रकारे मी बनवते तर ते तुम्हाला सांगते. तर बघा तेलामध्ये जिरं घातलं, एक मोठी विलायची घातली, कलमीचा तुकडा घातला, कांदा घातला, कांदा ब्राऊन झाला की आलं लसण घातलं, आलं लसणाला खमंग सुटला की कांद्याचं वाटण घातलं. जेव्हा आपण मसाल्याच्या भाज्या बनवतो त्यामध्ये आलं लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. त्यानंतर मग बघा मसाले घातले, म्हणजे कांद्याचं वाटण घातलं. कांद्याच्या वाटणाने तेल सोडला की जे बेसिक मसाले असतात ते मसाले घातले, त्यांना थोडी वेळ परतून घेतलं आणि त्यानंतर मग टमाटर घातले. टमाटरांना एका वाफेवर शिजवून घेतलं. त्यानंतर मग बॉईल केलेले छोले घातलेले आहेत. छोल्यांनासुद्धा पुन्हा आणखी थोडंसं पाच मिनिट म्हणजे तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर मग यामध्ये सुद्धा मी गरम पाणी घालते. जेव्हा आपण अशा मसाल्याच्या भाज्या बनवतो आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालतो तर गरम पाण्याने ना खूप छान तरी येते, रंग खूप छान येतो. तर त्यामुळे मग मी गरम पाणी इथे घातलेलं आहे. आणि त्यानंतर जे भटुरे आहेत म्हणजे मैद्याच्या एका प्रकारच्या ह्या पुऱ्याच असतात, पंजाबी डिश आहे ही, त्यामुळे मग बघा म्हणजे ते लोक याला ना भटुरे म्हणतात. एक ही रेसिपीच आहे छोले भटुरे म्हणून. तर ते भटुरे मी इथे शेकायला घेतले आणि ते बनवण्यासाठी बघा अगदी ना असा जाडसर म्हणजे गोळा घ्यायचा पिठाचा, एकदम छोटा गोळा घ्यायचा नाही, पोळीपेक्षा मोठा म्हणजे पोळीपेक्षा ना डबल गोळा घ्यायचा आणि छान अशी जाडसर त्याची जी पाती आहे तर ती लाटून घ्यायची आणि त्यांना छान असं शेकून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा छोले भटुरे वगैरे सगळे बनवून घेतले. सगळ्यांचं खाणंपिणं आटोपलं आणि त्यानंतर मग मी ना किचन क्लीन करायला घेतली, कारण सगळ्यांचा प्लान होता की सगळं काही व्यवस्थित आट म्हणजे सगळं काही आटोपलं की रात्रीच्या वेळेला फिरायला जायचं म्हणून. पण अनायसे गोष्ट अशी झाली की म्हणजे आम्ही जेवण करता करताना एक पिक्चर टी व्हीवर चालू होता आणि तो बघत बघतच आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि वेळ होती त्या पिक्चरच्या एंडिंगची, तर सगळ्यांचं म्हणणं होतं की पिक्चर बघूया आणि त्यानंतर मग जाऊयात म्हणून. तर बघा पिक्चर बघायला बसलो आणि त्यानंतर मग शिवानीने पुन्हा आणखी माझ्या हातावर मेहंदी लावायला घेतली. ऑलरेडी कालच बघा एक हात म्हणजे पूर्ण माझा एक हात ना भरलेला होता मेहंदीने आणि आज पुन्हा तिने दुसऱ्या हातावर मेहंदी लावायला घेतली. तर मेहंदी लावता लावताच बघा सगळ्यांचा म्हणजे इतका वेळ निघून गेला की ते फिरायला जायचं तसंच राहिलं. आणि इथे बघा जी मेहंदी आहे तर ती लावणं तिचं चालू आहे. सानूच्या आत्याने तिच्या बोटांच्या ज्या टिप्स आहेत तर त्या भरून दिल्या. तर असा म्हणजे मेहंदी वगैरे लावण्याचा कार्यक्रम आटोपला. त्यानंतर मग ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ म्हणजे शनिवारची सकाळ. तर रात्रीचे छोले खूप सारे वाचलेले होते, तर मुलांना पुन्हा आणखी भटुरे खायचे होते, तर त्यांना मी सकाळी सकाळी पुन्हा आणखी नाश्त्यामध्ये भटुरे शेकून दिले आणि सोबतच पाहुणचाराचं जे जेवण आहे तर ते सुद्धा आमचं बनवणं चालू आहे. म्हणजे भटुरे शेकून दिले, छोले वगैरे गरम करून दिले आणि मुलांचा नाश्ता झाला. आणि त्याच याच्यात बघा मी ना म्हणजे जे गुलाबजामुनचं पीठ असते तर ते भिजवून ठेवलेलं आणि माझ्या नणदबाईकडे गोडे बनवण्यासाठी दिलेले होते, तर त्यांनी गोडे बनवून दिले. आणि बाजूच्याच गॅसवर तुम्ही बघू शकत असाल म्हणजे भजेसुद्धा काढण्याचा प्ला म्हणजे भजेसुद्धा काढणं चालू आहे. तर माझी भाची माझ्या मदतीला होती स्वयंपाकासाठी, तर काही तिने काही मी असा आमचा जो नाश्ता म्हणजे स्वयंपाक आहे तर तो बनवणं चालू होतं. जेवण खाणं सगळं आटोपलं. केसांना मी थोडीशी मेहंदी लावलेली होती, भाचीने मला लावून दिली आणि मी तिला लावून दिलेली. आणि त्यानंतर मग पाहुणे ना थोड्या वेळात जाणार होते, तर त्यांचा सगळा असा नाश्ता पाणी वगैरे रेडी करून दिला. आणि त्यानंतर त्यांच्यासाठी जे गिफ्ट मी आणलेलं होतं, म्हणजे दिवाळीनिमित्त ओवाळणीनिमित्त जे गिफ्ट मी त्यांना आणलेलं होतं, तर ते गिफ्ट इथे त्यांना माझं देणं चालू आहे. भाचीसाठी ड्रेस आणलेला आणि नंदा म्हणजे दोन नंदा आहेत मला, तर एक ननदबाई येतात आणि एक ननदबाई येत नाही, तर त्यांच्यासाठी मी साडी घेतलेली. तर उद्याला मी जेव्हा गावला जाणार तर तिथूनच त्यांच्याकडे सुद्धा जाण्याचा माझा प्लान आहे. म्हणजे दिवाळीचा फराळपाणीसुद्धा द्यायचा आहे त्यांना आणि साडीसुद्धा त्यांची द्यायची आहे. तर बघू आता जाणं होईल तर ठीक, नाही तर मग नंतर कधीतरी बघावं लागणार. तर चला मस्त छान चहा पाणी वगैरे पुन्हा आटोपला आमचा आणि त्यानंतर मग पाहुणे निघाले त्यांच्या गावाला जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. इथून समोरचा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तर चला आशा करते तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ. कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. बाय, हर हर महादेव.